राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांद्याचे 28 कोटींचे थकीत अनुदान शासनाने केले मंजूर. 14,000 शेतकऱ्यांना अनुदानापोटी 28 कोटी 32 लाख रुपयांचा निधी वितरित करण्यात आला. 1145 शिक्षकांची ऑनलाईन पद्धतीने बदली करण्यात आली. 42 शिक्षक विस्थापित. बदली प्रक्रियेचा पुढील टप्पा विस्थापित शिक्षकांसाठी. बचत गटासोबत व्यवसायाला सुद्धा गती, महिलांना मिळणार पतसंस्थेचा आधार. आता लाडकी बहीण पतसंस्था महिला आर्थिक विकास महामंडळाची नाविन्यपूर्ण योजना. आभाळ फाटले, लोक गाळामध्ये गुदमरून गेले. काश्मीर हिमाचलवरती मोठे संकट. उत्तरेमध्ये उडाली दानादान. हिमाचलमध्ये 396 रस्ते बंद झाले असून भूस्खलनामुळे प्रचंड हानी. प्रेस कामगारांना 16,000 दिवाळी बोनस मिळणार. मुद्रालय महामंडळ व्यवस्थापनाकडून मागणी मान्य. सुपर 50 उपक्रमामधील पात्र 6 विद्यार्थ्यांना देणार लॅपटॉप. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते आज होणार वितरण. अतिवृष्टीचा कहर बुलढाणा जिल्ह्यातील 2 तालुक्यांमध्ये 10,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. 44 गावांमधील शेतीला बसला मोठा फटका. 18 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून 2343 हेक्टरवरील पिकांना मोठा फटका बसलेला आहे. प्राथमिक अहवालामध्ये रिसोड मनोरा तालुक्यामध्ये पिकांचे मोठे नुकसान झालेले असून उर्वरित 4 तालुके मात्र निरंक आहे. मनोरा तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस, अधिक उष्णतेमुळे संत्र्यांची फुलगळ झालेली असून शेतकऱ्यांची आर्थिक मदतीची मागणी केली जाते. घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू प्रतीक्षा अधिकच. मालेगाव तालुक्यामध्ये 38 जणांना लाभ मिळालेला असून मात्र 17,000 अजूनही वेटिंगवरती आहे. बागलांमध्ये आतापर्यंत लाभार्थ्यांना 158 ब्रास वाळू, तालुक्यामध्ये 12,725 घरकुलांना मिळाली मंजुरी. ST तिकिटाचे पैसे खिशामध्ये. वर्षभरामध्ये 24 वाहक जाळ्यामध्ये सापडलेले आहे. प्रवाशांवरती सुद्धा कारवाईचा बडगा. पथकाकडून 1 कोटी रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. दिवसा वीज वापरामध्ये प्रति युनिट 80 पैसे ते 1 रुपया सवलत अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली असून ग्राहकांमध्ये मोठा दिलासा. उत्तर दक्षिण अक्कलकोटच्या 7 मंडळामधील पिकांचे पंचनामे करण्यात आले. अतिवृष्टी झाल्याने झाले आदेश. उत्तर तालुक्यामध्ये सर्वाधिक 684 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आता शेतकऱ्यांकडील सोयाबीन संपले आणि मार्केट यार्डामध्ये दर मात्र वाढू लागले. सोयाबीनला जास्तीत जास्त दर हा 4800 रुपयांपर्यंत मिळत आहे. नियुक्तीचे कागदपत्रे अपलोड कराल तरच गुरुजी तुम्हाला पगार. शालार्थ ID घोटाळा, शिक्षण आयुक्तांच्या आदेशानंतर शिक्षणाधिकाऱ्यांची कार्यवाही. बीडकरांच्या डोळ्यामध्ये धूळफेक, रेकॉर्ड केलेली झाडे वाढली, लाखोंचा निधी खड्ड्यामध्ये. संगोपन होत नसल्याने आठवड्यामध्ये झाडांचे नुकसान.
नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्याबाबत महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. शेतकऱ्यांना येणाऱ्या 15 दिवसामध्ये त्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारवाई 13 कृषी सेवा केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आलेले असून बीड शहरामध्ये तपासणी मोहीममध्ये कृषी विक्रेत्यांकडे आढळल्या त्रुटी. PM किसान योजनेचा 20वा हप्ता आला, मात्र बीड शहरामध्ये 4000 शेतकऱ्यांना नाही मिळाला. eKYCसह तांत्रिक अडचणी व निकष पूर्ण न केल्याने झाली अडचण निर्माण. गाई गुरांना जीव लावला, लंपीने शेतकऱ्यांच्या पोटामध्ये गोळा आला. संशय आल्यास गुरे विलगीकरणामध्ये ठेवा, स्वच्छ व शुद्ध पाणी द्या, प्रतिबंधक लसीकरण करा. भर पावसामध्ये लाडक्या बहिणींचा रास्ता रोको, जाचक निकष रद्द करून 2100 रुपये हप्ता देण्याची केली जाते मागणी. पीक संरक्षणास अनुत्सुकता, 1.75 लाख खर्च कमी, प्रधानमंत्री पीक विमा योजना. लातूर जिल्ह्यामध्ये शेतकरी हिश्श्याची रक्कम वाढल्यामुळे उदासीनता निर्माण. लातूरच्या 290 कोटींच्या मंजूर पाणी योजनेसाठी तत्पर कार्यवाही करावी, पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले. जुन्या सिंचन प्रकल्पांचे प्रस्ताव सादर करण्यात यावे. सोयाबीन पिकावरती पिवळा मोझॅक रोगाचा धोका निर्माण झालेला असून प्रशासनाकडून शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आता निराधारांना घरीच मिळणार हयात प्रमाणपत्र, डिजिटल सुविधेमुळे लाभार्थ्यांची गैरसोय टळणार. लेक लाडकी योजनेने जपला मुलींचा मान, 4000 कन्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आलेला असून धाराशिवमध्ये मुलींच्या जन्मांचे सेलिब्रेशन, शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. धरण तलाव बंधारा क्षेत्रामध्ये पावसाची पाट, गंगाखेड परिसरामध्ये लघु प्रकल्प मृतसाठ्यामध्ये, मुडी बंधाऱ्यामध्ये 10.6 दशलक्ष घमी जिवंत पाणीसाठा. ॲग्रिस्टेक योजनेमध्ये 1,34,000 शेतकरी अजूनसुद्धा नोंदणीविना, 4,47,000 खातेदार नोंदणी केली तरच विविध योजनांचा शेतकऱ्यांना मिळणार लाभ. गुरुजींचे हक्काचे पैसे अडकले, कर्ज काढून खर्चाची आली वेळ, दर महिन्याला 70 ते 80 जणांचे येतात अर्ज. 18 घरकुले, 2 सिंचन विहिरी आणि 64 शौचालय बोगस. तडेगाव दशासर ग्रामपंचायतचा प्रताप सीओद्वारा गठीत चौकशी समितीचा अहवाल सादर करण्यात आला. एकाच कुटुंबामधील पती पत्नीसह तिघांना घरकुलाचा लाभ देण्यात आला. विद्यार्थ्यांना अखेर 2 महिन्यानंतर मिळाला दुसऱ्या शालेय गणवेशाचा निधी. 1,12,000 लाभार्थी 3 कोटी 23 लाख रुपये प्राप्त झाले. 33 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. तिवसा तालुक्यामध्ये 150 हेक्टर शेतजमीन खरडली, 10 घरांची पडझड झालेली असून शेती पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा असे अडसड यांच्याकडून सूचना देण्यात आलेली आहे. पीक विमा गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा 22,000 शेतकऱ्यांची पाठ, सुधारित अटींमुळे कमी प्रतिसाद मिळत असून केवळ 91,000 शेतकऱ्यांचा सहभाग.
तब्बल 22,000 शेतकऱ्यांची चुकाऱ्यांअभावी आर्थिक कोंडी, 5 महिन्यांपासून पायपीट, 250 कोटी रुपयांच्या निधीची गरज. रब्बी हंगामात गोंदिया जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या शासकीय धान खरेदी केंद्रावरती धानाची विक्री करणाऱ्या 22,105 शेतकऱ्यांचे 250 कोटी 12 लाख रुपयांचे चुकारे गेल्या 5 महिन्यांपासून थकलेले आहेत. परिणामी शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली असून गरज पूर्ण करण्याकरता आता शेतकऱ्यांना सावकार तसेच नातेवाईकांच्या दारामध्ये उभे राहण्याची वेळ आलेली आहे. पावसाचा कहर, घरांचे बनले तडे, पिपरी येथील प्रकार, पाणी निचऱ्याच्या सोयीचा अभाव, ग्रामपंचायत प्रशासनाची अनास्था. 24 तासांमध्ये सरासरी 65 मिलीमीटर पाऊस बरसला. वर्धा जिल्ह्यामध्ये 33 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून नदी नाले दुथडी भरून वाहू लागले. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 8 तालुक्यातील 27 मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून 42 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. शेती शिवाराला बसला फटका. अतिवृष्टीने 250 ते 300 हेक्टरवरील ऊसाचे नुकसान केले. आजरा तालुक्यातील 6 गावांना पंचनाम्याचे आदेश देण्यात आले. जिल्हा परिषदेला सौर ऊर्जेमधून मिळाले तब्बल 42 लाख रुपयांचे उत्पन्न. 9 महिन्यामध्ये 9,50,000 युनिट वीज निर्मिती, पथदिव्यांचे बिल शून्यावरती आणण्याचा प्रयत्न. छतावरील ऊर्जा निर्मितीमुळे वीज वितरणाला उभारी, वीज ग्राहकांना मिळते अनुदान. कशा प्रकारे अनुदान मिळते याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. बावलगाव रोहेच्या कामामध्ये शासनाची 11 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. अद्याप कारवाई नाही. उपोषणाचा इशारा देतात चौकशीसाठी बीडीओंची नियुक्ती करण्यात आली. 318 शेतकऱ्यांना अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेचा आधार. जालना जिल्ह्यामध्ये यंदा बजेट नसल्याने 58 प्रस्ताव प्रलंबित असून गतवर्षी 425 लाखांचा निधी वाटप करण्यात येतो. 40 गुंठ्यामधील टोमॅटोने केले लखपती. चारदरी येथील शेतकऱ्यांचा मुरमाड जमिनीमध्ये नवा प्रयोग. पीक विमा हवा असल्यास फार्मर ID आता आवश्यक असणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 3,00,039 शेतकऱ्यांनी काढले नाही फार्मर ID. Naldurg येथील बोरी धरण भरले, सांडवा वाहू लागला. नरमादी धबधबा लवकरच होणार प्रवाही, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला. गावामध्येच माती तपासणी, मृत चाचणी प्रयोगशाळा उभारणीकरता 1.5 लाख रुपयांचे अनुदान मिळणार. 22 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुदत. लॉटरीमधून शेतकऱ्यांना कडवाकुट्टी, पाणबुडी मोटार, 2,500 कृषी साहित्यांसाठी 21,000 शेतकऱ्यांचे अर्ज प्राप्त झालेले आहे. नेमकी काय योजना आहे बघा. सोलापूर जिल्हा परिषदेच्या सेस फंडामधून सुमारे 4 कोटी रुपयांच्या निधीद्वारे 2,449 शेतकऱ्यांना कृषी अवजारे 50% अनुदानावरती वितरण करण्यात आलेली आहेत. या योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यातील तब्बल 21,554 शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते. याकरता 2,449 शेतकऱ्यांना विविध कृषीपूरक अवजारे हे लॉटरी पद्धतीने निवड करण्यात आलेले आहे. ई-पॉस मशीन न वापरणाऱ्या 13 कृषी विक्रेत्यांचा परवाना निलंबित करण्यात आला. कृषी विभागाकडून तपासणी मोहीम, शेतकऱ्यांनी तक्रार करण्याचे आवाहन. बार्शी येथे अन्यथा मंत्र्यांच्या घरावरती मोर्चा काढला जाणार. बांधकाम कामगारांचे प्रश्न सोडवण्याची केली जाते मागणी.
लाडक्या 7000 बहिणींची बारकाईने पडताळणी. सांगोला तालुक्यामधील लाडकी कोण सासू की सून हे ठरवण्यामध्ये अंगणवाडी सेविकांची कसरत. 3 तपांचे योगदान, जगण्याइतके सुद्धा पेन्शन नाही. EPS 95 पेन्शनधारकांचा सरकारला प्रश्न. 10 वर्षांपेक्षा अधिक काळ पेन्शनसाठी संघर्ष. लिंकिंगचा गोरखधंदा, शेतकरी दुकानदार बळी, कृषी विभागाच्या नावाखाली खतांचा काळाबाजार, कंपन्यांशी मिलीभगत असल्याचा केला जातो आरोप. जलजीवन योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे, चाफळच्या ग्रामस्थांची पाण्यासाठी भटकंती होत असून पालकमंत्र्यांनी लक्ष घालण्याची मागणी. MBBSसाठी 8,000 तर BDSसाठी 2,000 जणांना मिळाली प्रवेशाची संधी. पहिली निवड यादी जाहीर करण्यात आलेली असून 22 ऑगस्टपर्यंत प्रवेश घ्यावा लागणार. सावित्रींच्या लेकीसाठी सायकल ठरली वरदान. जिल्हा परिषदेच्या विद्यार्थिनी सायकल योजनेमुळे शिक्षणामधील अडथळे दूर झाले. EV गाड्यांना आजपासून टोलमाफी. समृद्धी महामार्ग, अटल सेतू आणि मुंबई पुणे महामार्गावरती सवलत. सरंगा घोडमाशांनी सजला मासेमारीचा पहिला हंगाम. राज्यमासा पापलेट दुर्मिळच. श्रावणामधील माशांचे दर वधारलेले. 4.5 लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले. यंदा बाप्पांचा नैवेद्य होणार अधिक गोड. खपली गहू, करडे, गूळ, मोदकपीठ, खोबरे दर यंदा स्थिर राहणार असून बेदाण्यांची दुप्पट दरवाढ होणार. हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी 30 नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 5.5 लाखांपेक्षा अधिक वाहनधारकांना दिलासा. वीज दरवाढीविरोधामध्ये मंगळवारी राज्यस्तरीय वीज परिषद. स्मार्ट मीटरसह दरवाढीविरोधामध्ये व्यापारी तसेच उद्योजक, शेतकरी, ग्राहक सहभागी होणार. रत्नागिरी जिल्ह्याला पावसाने झोडपले, जनजीवन विस्कळीत झालेले असून समुद्राला सुद्धा उधाण. समुद्र किनाऱ्यावरती 3 ते 5.75 फुटांच्या लाटा, गावांना सुद्धा धोका निर्माण. ऑपरेशन सिंदूर इतिहासामध्ये नोंदले जाईल, राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. संविधान, लोकशाही आपल्यासाठी सर्वोच्च. जमीन खरेदी आधी मोजणी, मगच रजिस्ट्री. शेतजमीन वादांवरती निघणार कायमस्वरूपी तोडगा. राज्यामध्ये लवकरच शेतजमीन मोजणी मोहीम. प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी भरती लवकरच होणार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची ग्वाही. बिहारमधील वगळलेल्या 65 लाख मतदारांची नावे जाहीर करा, सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला आदेश देण्यात आले. ऑपरेशन सिंदूरमधील वीर जवानांचा स्वातंत्र्यदिनी सन्मान करण्यात आला. चौघांना कीर्तिचक्र, 15 वीरचक्र, 16 शौर्यचक्र, 60 जणांना सेनापदक. उल्लेखनीय कामगिरीबद्दल 290 जणांचा गौरव करण्यात आला. कडून वाहू लागली अदिला नदी. ब्रिटिशकालीन हिरप्पा तलाव 154 वर्षांमध्ये पाचव्यांदा ओव्हरफ्लो झाला. कारंबा नाका पूल पाण्यामध्ये गेला. राज्यामध्ये FRPचे 387 कोटी रुपये थकीत असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 31,215 कोटी रुपये जमा करण्यात आले.
शाश्वत शेतीसाठी केंद्राकडून 2500 कोटी रुपयांची विशेष भेट. 1 कोटी शेतकऱ्यांना फायदा झालेला असून रसायनमुक्त शेतीला चालना देण्यात येणार. अमेरिकेमध्ये सोयाबीन उत्पादन घटण्याचा अंदाज. USDAचा अहवाल. सोयाबीनच्या दराला चांगला आधार. गायीला राष्ट्रीय प्राणी घोषित करण्याचा विचार नाही, केंद्र सरकारने दिले संसदेमध्ये स्पष्टीकरण. नोकऱ्या गमावलेल्यांना सुद्धा परत मिळाल्या नोकऱ्या, भीती नाहीच. अनुभवी IT कर्मचाऱ्यांना मिळाला इतरत्र रोजगार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.